कसं काय यवतमाळकर, yavatmal navratri decoration सुरू झालेलं आहे आणि आपण आलेलो आहे मातोश्री दुर्गा उत्सव मंडळाचं डेकोरेशन पाहायला, जिथं यावर्षी बनणार आहे पंढरपूरचं नामदेव द्वार. डेकोरेशन व्हायचं आहे, 3-4 दिवसात होऊन जाईल.
यवतमाळकर, तुम्हाला माहित असेल मागच्या वर्षी आपल्या यवतमाळमध्ये भुतिया गुफा डेकोरेशन बनवण्यात आलं होतं. या मंडळाचं नाव होतं आदिशक्ती दुर्गा उत्सव मंडळ आणि या वर्षी सुद्धा इथे भुतिया गुफाचंच डेकोरेशन राहणार आहे.
आणि सोबतच 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन सुद्धा तुम्हाला इथं होणार आहे. डेकोरेशन खूप युनिक राहणार आहे, कुठं चढ उतार राहणार आहे आणि कुठं तर बर्फ आणि पाणी सुद्धा तुमच्यासाठी राहणार आहे. हे भुतिया गुफा अजून डरावणी होणार आहे. या डेकोरेशनच्या कामाला नुकतीच सुरुवात झाली आहे म्हणून हे तुम्हाला पूर्ण दिसत नाही, पण लवकरच तुमच्यासाठी पूर्ण व्हिडिओ या डेकोरेशनचा आणतो.
यवतमाळकर, आपण पहिल्या पार्टमध्ये सुद्धा वडगावचं डेकोरेशन पाहिलं होतं. आता एक क्विक अपडेट घेऊया, कारण बाहेरच्या साईडने सुद्धा या डेकोरेशनचं काम सुरू झालं आहे.
पार्ट 1च्या डेकोरेशनमध्ये फक्त लाकडाचा असा मंडप टाकला होता, परंतु आता याचा बाहेरून सुद्धा काम सुरू झालेलं आहे. दर्शनासाठी झाले आज यावर्षी सुद्धा गवताची गुफाच आहे वाटते आणि आतमधलं सुद्धा डेकोरेशन आता पूर्ण होत आलेलं आहे. यवतमाळकर, या आधीचा पार्ट जर तुम्ही पाहिलेला नसेल तर लिंक रीलवर क्लिक करून या आधीचा व्हिडिओ पाहून घ्या. आणखी लवकरच तुमच्यासाठी यवतमाळ नवरात्र डेकोरेशनचा व्हिडिओ येईल, मूर्तिकारांचे सुद्धा व्हिडिओ येणार आहे आणि भुतिया गुफाचा सुद्धा अपडेट येणार आहे, म्हणून पेजला फॉलो करायला विसरू नका.